सप्तपदीच्या सात फेऱ्यांनी बांधलेलं हे प्रेमाचं बंधन जन्मोजन्मी राहो असेच कायम. कोणाचीही लागो ना त्याला नजर, या संसाराला दरवर्षी अशीच येवो ही वटपौर्णिमेची घडी कायम. वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणावारांना, व्रतवैकल्यांना विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे प्रत्येक सणवार उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. यापैकीच एक व्रत, एक सण म्हणजे वटपौर्णिमा, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आनंदी वैवाहिक जीवनासाठी आणि पतीच्या उत्तम आरोग्यासाठी पाळत असतात. हे जे वटपौर्णिमेचं व्रत आहे, हे व्रत स्त्री शक्ती, समर्पण आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्येने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजे सत्यवानाचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी आपण व्रत केलं, सर्व नियम पाळले तर त्यामुळे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं आणि वैवाहिक जीवन देखील सुखी होतं. पण हे व्रत करताना त्याच्या नियमांचं देखील पूर्णपणे पालन करायचं असतं, म्हणजे त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी कोणती कामं अजिबातही करायची नाही याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धार्मिक श्रद्धेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमेचं व्रत पाळलं जातं. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 रोजी आहे. ज्याच्या वैवाहिक जीवनामध्ये काही नकारात्मक गोष्टी घडत असतील तर या दिवशी आपण काय केलं पाहिजे हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वटसावित्रीचं व्रत हा एक पवित्र आणि आदरणीय सण आहे. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, म्हणूनच या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. हा सण स्त्रीशक्ती आणि वैवाहिक प्रेमाचं प्रतीक आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचे आणि उपासनेचं फळ तेव्हाच मिळतं जेव्हा आपण व्रत पूर्ण भक्तीने, श्रद्धेने, नियम पाळून शिस्तीने करतो. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात, त्याचबरोबर वटवृक्षाची पूजा देखील करतात. वटवृक्ष म्हणजे वडाचं झाड. वडाचं झाड हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. या दिवशी महिला निर्जल उपवास देखील करतात, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. परंतु जेव्हा आपण हे व्रत पूर्ण शुद्ध आचरणाने आणि नियमांचं पालन करतो तेव्हा या पवित्र व्रताचं फळ आपल्याला मिळतं.
जर उपवास करताना, पूजा करताना नकळत आपल्या हातून काही चुका घडल्या तर त्याचा उपवास देखील आपल्याला भोगावा लागतो. म्हणूनच प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने, विवाहित महिलेने या दिवशी सर्व नियमांचं अचूक पालन करून हे व्रत करायचं आहे. या दिवशी महिला सर्व प्रकारचा साज शृंगार करतात, छानपैकी मराठमोळा साज करून त्या तयार होतात आणि आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य लाभावं यासाठी त्या व्रत करत असतात. तर हे पवित्र असं वटपौर्णिमेचं व्रत करत असताना आपल्याला या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायचं आहे आणि या ज्या गोष्टी आहेत त्या ज्या कोणी स्त्रिया व्रत करत असतील, सौभाग्यवती स्त्रिया, तर त्यांनी टाळायचंच आहे. तर त्यातील पहिली गोष्ट म्हणजे मांसाहार या दिवशी टाळायचा आहे. कोणताही उपवास असेल तर त्या दिवशी मांस, मासे, कांदा, लसूण यांच्यासारखे जे मांसाहारी पदार्थ आहे ते आपण खायचे नसतात. हे पदार्थ खाण्यास मनाई असते. फक्त सात्विक आणि शुद्ध अन्नच आपल्याला सेवन करायचं असतं. उपवासाच्या नियमांचं आपण जर उल्लंघन केलं तर त्यामुळे आपलं जे काही पुण्य आपल्या पदरात भेटणार असतं ते कमी होतं अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला उपवासाचे नियम पूर्णपणे पाळायचे असतात. तामसिक अन्नांपासून देखील आपल्याला दूर राहायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी महिलांनी काळे, निळे किंवा पांढरे कपडे परिधान करायचे नाही आहे. हे जे रंग आहे ते आपल्या परंपरेनुसार, धार्मिक मान्यतांनुसार अशुभ मानले जातात. त्यामुळेच उपवासाच्या दिवशी वटपौर्णिमेची पूजा करताना आपल्याला लाल, पिवळे किंवा हिरवे कपडे घालणं शुभ मानलं जातं. कारण हे जे रंग आहे हे रंग ऊर्जा आणि सकारात्मकता यांचे प्रतीक असतात. काळे किंवा निळे रंगाचे कपडे जे आहे ते नकारात्मकतेचे लक्षण मानले जातात. म्हणून हे रंग आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी टाळायचे आहे. तर बऱ्याच स्त्रियांच्या मनात प्रश्न तयार झालेले असतील की यावर्षीच्या वटपौर्णिमेला नेमके शुभ रंग कोणते आहे, वटपौर्णिमेच्या दिवशी नेमक्या कोणत्या रंगाची साडी आपण घातली पाहिजे. तर याविषयीचा देखील सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुम्हालाही कळेल की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला नक्की कोणत्या रंगाची साडी घालायची आहे. पुढची गोष्ट आपल्याला अशी टाळायची आहे की आपल्याला वाईट वागायचं नाही आहे. या दिवशी कोणाशीही कठोर शब्द आपल्याला बोलायचे नाही, वाईट वागायचं नाही आहे, वडीलधाऱ्यांचा अपमान होईल असं वागायचं नाही आहे किंवा आपल्याकडून कोणालाही त्रास पोहोचणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. विशेषतः आपल्या नवऱ्याशी आपण चांगलं वागायचं आहे. बऱ्याच नवरा बायकोंची भांडणं होत राहतात, नवरा बायको आले की भांडणंही येतातच, कारण त्यामुळेच संसाराला गोडी येते असं म्हटलं जातं. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या नवऱ्याला, आपल्या पतीला आपण दुखवायचं नाही आहे. या दिवशी आपण शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागलं पाहिजे.
उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. म्हणूनच या दिवशी आपण सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे. समोरचं जाणून बुजून तुम्हाला चिडवत असेल, काही मुद्दाम तुम्ही अपशब्द बोलावा असं जरी वागत असेल तरीही तुम्ही शांततेची भूमिका या दिवशी बजवायची आहे. कोणाशीही वाईट वागायचं नाही आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे अशुद्धतेपासून दूर राहायचं आहे. उपवासाच्या दिवशी आपण शरीर शुद्धतेकडे तर लक्ष दिलंच पाहिजे, त्याचबरोबर मनाच्या शुद्धतेकडे देखील विशेष लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपण या दिवशी शरीराची शुद्धता तर करायचीच आहे, सकाळी लवकर स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे. पूजा करण्यापूर्वी मानसिक शांती देखील आपल्याला राखायची आहे, म्हणजे मनाची शुद्धता आपल्याला राखायची आहे. पूजा करताना मोबाईल, TV यांच्यासारख्या गोष्टींचा आपण वापर करायचा नाही आहे. पूर्ण मनापासून श्रद्धेने, निष्ठेने आणि शुद्ध मनाने ती पूजा आपण करायची आहे, म्हणजे त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळतं. या व्रताच्या दिवशी दुपारी झोपायचं नसतं, त्याऐवजी आपण ध्यान करायचं आहे, चिंतन करायचं आहे. आपल्याला ब्रह्मचर्याचा नियमाचं देखील या दिवशी काटेकोरपणे पालन करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही वडाच्या झाडाची पूजा कराल त्यावेळेस देखील निष्काळजीपणा आपण करायचा नाही आहे. पूजा करताना सर्व विधी आपण काळजीपूर्वक सर्व नियमांचं पालन करून करायचे आहे. वडाच्या झाडाला ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा मारतो तर त्या आपल्याला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. 6 किंवा त्याच्यापेक्षा जास्त प्रदक्षिणा, 7 प्रदक्षिणांपेक्षा जास्त प्रदक्षिणा देखील आपल्याला मारायच्या नाही आहे. जेव्हा आपण 7 प्रदक्षिणा मारतो तर त्यावेळेस आपण जो सुती धागा गुंडाळतो तो देखील आपल्याला गुंडाळायचा आहे त्या वडाच्या झाडाला. पण प्रदक्षिणा मारताना तो धागा आपल्याकडून तुटणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची असते. तर एवढ्या गोष्टी आहे, या गोष्टी आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत करताना पाळायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओतून तुमच्या लक्षात आलंच असेल की वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वर्गाने, विशेषतः सौभाग्यवती महिलांनी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याकडून कोणत्या चुका होतात त्या आपल्याला टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन्सद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरचा एकही माहितीचा व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.